प्रेक्षक मंडळींनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जे पुणेरी काका असतात त्यांचं आता नवीनच फरमान असतं आणि ते मम्मी साहेबांना म्हणतात की मी असं गॅसवरचं जेवण खाणार नाही, मला चुलीवरचं जेवण हवं आहे. तर मम्मी साहेब म्हणतात की माझी तब्येत अहो बरी नाही आहे. ते आजोबा म्हणतात की मला काही माहिती नाही, पण मला चुलीवरचं जेवण हवं आहे, असं ते आजोबा म्हणतात. असं म्हणल्यावरती आता मम्मी साहेबांना खूप टेन्शन येतं. आता मंजू पण ड्युटीवर असते. तर आता मम्मी साहेब आणि सवी कविता सगळेजण आता स्वयंपाक बनवायला लागतात. मम्मी साहेबांना सगळं भाजी वगैरे नेसतात आणि स्वयंपाकाला लागतात. तर मम्मी साहेबांना चक्कर येतात आणि मम्मी साहेब असे पडायला लागतात. तर ते मंजू येते आणि मम्मी साहेबांना धरते, म्हणते की काय झालं मम्मी तुम्हाला, असं काय होतं आहे? तर मम्मी साहेब म्हणतात की अगं बघ ना मंजू, त्या ते नाही का नवीन पुण्याची काका, त्यांचं नवीनच फरमान आलं आहे अगं, ते म्हणतायत मला चुलीवरचं जेवण हवं आहे, आता कसं बनवू, माझी तब्येत तर बरोबर नाही आहे. तर आता मंजू म्हणते की मम्मी साहेब तुम्ही काळजी करू नका, मी बनवेल चुलीवरचं जेवण. मम्मी साहेब म्हणते अगं पण तुला येतं का, पण त्या आजोबांना कळलं तर ते काय म्हणाल. मंजू म्हणते की कोण सांगाल, कुणी सांगायचं नाही, आणि हे बघा सांगितलं तरी काय करणार आहे ते, आणि तुम्ही तब्येत बरोबर नाही आहे त्यामुळेच मी बनवते ना. तर आता मम्मी साहेब म्हणतात ठीक आहे बनव मग. आता लगेच जी मंजू असते ती मसाला वाटते पाट्यावरती, पाट्यावरती मसाला वाटून ती भाजी बनवायची असते तिला, आणि ती चुलीवरती आता चूल पेटवतात आणि सवी त्यांना सवी परत सपना हे सगळेजण मदत करतात आणि मंजू चुलीवरती स्वयंपाक बनवते. आता ते आजोबा आणि ते सगळेजण जेवायला बसलेले असतात. तर आता आजोबाला जेवायला वाढतात आणि मम्मी साहेब हळूच डोक्यावर पदर घेऊन वाकून म्हणतात की माफ करा, तुमचं जे फरमान होतं ना ते मी पूर्ण नाही करू शकले, कारण माझी तब्येत बरोबर नव्हती ना, त्यामुळं थोरल्या सुनबाईंनी सगळा स्वयंपाक बनवला. त्या म्हणल्या मी बनवते सगळा स्वयंपाक, आणि थोरल्या सुनबाईंनी एवढा सगळा चुलीवरती स्वयंपाक बनवला आहे. तर ते आजोबा घास तोंडात घालतात आणि त्या मंजूकडे बघायला लागतात. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये आजोबाला आवडेल का मंजूच्या हातचं जेवण, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.